मंडळी नमस्कार. सांगोला शहर विकास आघाडीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थोड्याच वेळात सांगोल्यात येत आहेत. तुम्ही या ठिकाणी बघत असाल की सभेची पूर्ण तयारी झालेली आहे. सभेच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे हे या ठिकाणी पोलीस बंदोबस्ताचा आढावा घेत आहेत. मंडळी, तुम्ही पाठीमागं बघू शकत असाल की सर्व जी यंत्रणा आहे सभेच्या अनुषंगानं ही सभेची सर्व तयारी झालेली आहे. तुम्ही पाठीमागं बघाल की सर्व सभेच्या अनुषंगानं खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी जमण्याची शक्यता आहे आणि या कार्यकर्त्यांना बसण्याची व्यवस्था व्हावी यासाठी मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की मागील आठवड्यात याच ठिकाणी, म्हणजे आपण जिथं उभा आहोत ते छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, आणि याच चौकामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य अशी सभा झाली होती आणि ती सभा ही शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी झाली होती. तर आज 30 तारखेला याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत आणि त्यांची सभा होते. म्हणजे आपल्याला माहीत आहे की सांगोला शहर विकास आघाडीची निर्मिती करण्यात आली आणि या शहर विकास आघाडीमध्ये भारतीय जनता पक्ष असेल, shetkari_kamgar_paksh असेल आणि deepakaaba_salunkhe_patil यांचा गट असेल, या तिन्ही पक्ष आणि गटांच्या नेत्यांच्या वतीनं ही शहर विकास आघाडी बनवण्यात आली आणि या शहर विकास आघाडीच्या वतीनं प्रचाराचा मोठा धडाका सुरू आहे. आता थोड्याच वेळापूर्वी म्हणजे 12:30 वाजता या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत. मंडळी, देवेंद्र फडणवीस हे शहराच्या या निवडणुकीच्या राजकारणाच्या अनुषंगानं सांगोल्यात प्रथमच येत आहेत. म्हणजे आपल्याला माहीत असेल की यापूर्वीच्या नगरपरिषदेच्या राजकारणामध्ये एवढ्या मोठ्या पदावरचा व्यक्ती, मंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री, एवढ्या मोठ्या पदावरचे व्यक्ती कधी आले नव्हते. मात्र या निवडणुकीमध्ये प्रथमच भारतीय जनता पक्षानं ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनवलेली आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येत आहेत. मंडळी, या सर्व राजकीय घटना घडामोडीकडं आपण जर वेगळ्या अर्थानं पाहिलं तर ही जी नगरपरिषद निवडणूक आहे तर ही निवडणूक भारतीय जनता पक्षानं फार मोठी प्रतिष्ठेची बनवलेली दिसून येते. कारण सर्व प्रचार यंत्रणा ज्या आहेत तर त्या प्रचार यंत्रणा भारतीय जनता पक्ष, shetkari_kamgar_paksh आणि deepakaaba_salunkhe_patil यांच्याकडून मोठ्या ताकदीनं राबवल्या जात आहेत. मंडळी, याच व्यासपीठावर थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाषण करतील. आपण बघू शकता की या मंचकावर सुरक्षा व्यवस्थेची तपासणी सुरू आहे, डॉग स्क्वॉड आलेला आहे, तपासणी सुरू आहे आणि शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. मंडळी, हे सर्व वातावरण जे आहे तर हे वातावरण सांगोलेकरांसाठी एक वेगळ्या पद्धतीचा संदेश देणार आहे, कारण सांगोल्याच्या शहराच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षानं मोठ्या ताकदीनं लक्ष घातलेलं आहे आणि या सर्व सभा किंवा प्रचार यंत्रणा या ताकदीनं सुरू केलेल्या आहेत. मंडळी, गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. सभेची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. अगदी थोड्याच वेळात या सर्व प्रभागातले उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यानंतर या शहर विकास आघाडीतले सर्व नेते मंडळी या सभास्थळी दाखल होणार आहेत. मंडळी, या सभेमधली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, shetkari_kamgar पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आणि भारतीय जनता पक्षाची इतर नेते मंडळी या सर्वांची जी भाषणं आहेत ती फार औत्सुक्याची असणार आहेत. पूर्ण तालुक्याचं या भाषणांकडे लक्ष लागून आले. मंडळी, ही सर्व भाषणं आपल्या Sangola Politics या यूट्यूब चॅनलवर दुपारी 12:30 नंतर तुम्ही पाहू शकता. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.